गावाचं नाव होतं गंगापूर. एक साधं छोटंसं हिरवाईने वेढलेलं गाव. लोक अगदी साधीसुधी शेती करणारी. पण या गावाला एक वेगळीच ओळख देणारं ठिकाण होतं, ते म्हणजे गावची शाळा. शाळा कुठली साधीसुधी नव्हती. इंग्रजांच्या काळात बांधलेली, काळ्या दगडांनी उभी केलेली. तिच्या उंच भिंतींवर काळपट बुरशी, छपरावरची पडकी कौलं आणि भिंतीवरून झाडाझुडपाच्या वेलींनी आपलं साम्राज्य पसरवलं होतं. दिवसा ही शाळा फक्त जुनाट आणि दुर्लक्षित वाटायची, पण जशी संध्याकाळ व्हायची तशी तीच शाळा अगदी भयानक रूप धारण करायची. सर्वात भयंकर गोष्ट म्हणजे शाळेच्या मागे असलेलं स्मशान. त्या स्मशानाभोवती उंच दगडी कंपाऊंड वॉल होती. भिंतीच्या पलीकडे गेलं की अंगावर गारवा चढायचा. जुन्या थडग्यांच्या रांगा, त्यावर कोरलेली फिकट झालेली नावे, झिजलेल्या दगडातून बाहेर आलेलं गवत, हे सगळं पाहून कुणाच्याही अंगावर काटा यायचा. मोठमोठी वडं आणि पिंपळ त्या स्मशानात उभी होती. त्यांच्या फांद्यांवर शेकडो वटवाघळे लोंबत असत. संध्याकाळी सूर्य मावळला की त्या वटवाघुळांचा काळा थवा आकाशात उडायचा आणि स्मशान जणू जिवंत झाल्यासारखं वाटायचं. गावातल्या मुलांना नेहमीच आईबाप सांगायचे, शाळेत जा, शिक, पण संध्याकाळ झाली की लगेच घरी परत ये. शाळेच्या मागच्या खिडकीतून कधीच बघू नको. का? तर म्हणे तिथून पांढऱ्या सावल्या दिसतात. कधी केस मोकळे सोडलेली बाई, कधी एखादं मूल, तर कधी एखादा रक्ताळलेला हात. ह्या फक्त गोष्टी नाहीत. गावातल्या कित्येकांनी सांगितलं होतं की रात्री उशिरा शाळेतून किंकाळ्या ऐकू येतात, कोणीतरी रडतं, कुजबूज करतो. म्हणूनच गावात एक नियम पाळला जात असे, संध्याकाळी 4च्या आत शाळा रिकामी व्हायची. शाळेचा दरवाजा बंद झाला की संपूर्ण इमारत जणू काळोखात बुडून जायची. पण ही गोष्ट तिथं संपत नाही, कारण लवकरच या शाळेत एक नवीन शिक्षक येणार होता आणि त्याच्या आयुष्यातील सर्वात भयंकर अनुभव त्याला इथेच घ्यावा लागणार होता.
गंगापूर गावच्या शाळेत शिक्षकांची कमतरता होती. जुने दोन मास्टर निवृत्त झाले होते. गावकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी धावपळ करून अखेरीस एक तरुण शिक्षक नेमला गेला. त्याचं नाव होतं अभिजित देशमुख. शहरातून नुकताच पदवी घेऊन बाहेर पडलेला, स्वच्छ पांढरे कपडे घालणारा, नीटनेटका आणि डोळ्यात शिक्षणाची जिद्द असलेला. गावच्या मुलांना तो पहिल्याच दिवशी खूप आवडला. तो गावातल्या जुन्या वाड्यात राहायला गेला होता. त्या वाड्याच्या मालकिनीनं त्याला चहा देत विचारलं, अरे बाबा, तुला गावातल्या रिवाजाबद्दल माहीत आहे ना व? अभिजित सर हसतच म्हणाले, कोणती रिवाज काकू? ती थोडी गंभीर झाली. अरे शाळेबद्दल. मुलं दुपारी 4 वाजताच घरी येतात, त्यानंतर शाळेत राहायचं नाही. कसलं तरी अपशकुन आहे म्हणत तिथं. अभिजित सरांनी डोळे मोठे केले. काकू, हे सगळं अंधश्रद्धा आहे. भूतप्रेत असं काही बी नसतं या. मी शिक्षण देण्यासाठी आलोय आणि अंधश्रद्धा तोडण्यासाठीही. काकू त्यावर काहीही बोलली नाही, फक्त इतकंच म्हणाली, ठीक आहे बाबा, पण काळजी घे. गावातले लोक मूर्ख नाहीत, त्यांना बरेच अनुभव आलेत. दुसऱ्या दिवशी शाळेत गोंधळ होता. मुलं रांगेत उभी होती. भिंतीवरचा तुटका घंटानाद सर्वत्र घुमत होता. अभिजित सर वर्गात शिरले. त्यांनी नावं विचारायला सुरुवात केली. मुलं खूपच साधी होती. पायात चप्पल नाही, डोक्यावर थोडे केस, पण डोळ्यात शिकायची जिद्द. सरांना ते पाहून आनंद झाला. पण वर्ग शिकवत असताना सरांना असं जाणवलं की काही मुलं वारंवार मागच्या खिडकीकडे डोकावतात. सरांनी त्यांना विचारलं, काय बघताय मागे? सर्व मुलं गप्प बसली. शेवटी एका मुलानं थरथरतच उत्तर दिलं, सर, तिकडं तिकडं कुणीतरी उभं आहे. सरांनी खिडकीकडे नजर टाकली. बाहेर फक्त मोठंच्या मोठं पिंपळाचं झाड होतं. अरे, तुम्ही कल्पना करताय, असं म्हणत सरांनी शिकवायला सुरुवात केली. त्या दिवशी संध्याकाळी शाळा रिकामी होत असताना एक विचित्र प्रसंग घडला. सर वर्गातच पुस्तकं आवरत होते. बाकी सगळी मुलं घरी गेली होती. अचानक त्यांच्या कानावर एक आवाज आला. तो आवाज म्हणजे पैंजणांचा नाजूक आवाज. कुणीतरी चालत होतं. सरांनी दार उघडलं, पण बाहेर कुणीही नव्हतं. ते मागच्या खिडकीजवळ गेले.
तिथं त्या पिंपळाखालून धोक्यासारखी एक सावली वर येत होती. सरांनी डोळे चोळले. इतक्यात गावचा शिपाई आतमध्ये आला. सर, इथे अजून थांबू नका, संध्याकाळ झाली, लवकर चला. सर हळूवार हसले. अरे, मी भूताबितांना घाबरत नाही. पण त्यांच्याही मनात मात्र थोडीशी शंका डोकावून गेली. त्या रात्री सर वाड्यात जेवत असताना गावातले दोन म्हातारे आले. सर, आम्ही ऐकलंय की तुम्ही आज शाळेत उशिरापर्यंत होता. अहो या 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 या. सरांनी त्यांना आतमध्ये बोलावलं. हो, आज थोडं काम होतं. म्हाताऱ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यातला एक म्हणाला, अव पुन्हा तसं करू नका. शाळेच्या मागचं स्मशान फार जुनं आहे. तिथं एक आत्मा अडकलेला आहे. तो मुलांना दिसतो, कधी आवाजही देतो आणि जो त्याच्याशी बोलतो त्याचा जीव वाचत नाही. सरांनी त्यांची थट्टा केली. अहो, मी विज्ञान मानणारा माणूस आहे. ही सगळी भूताखेतांची गोष्ट तुमच्या कल्पना आहेत. खरं तर असं काही नसतं. पण म्हातारा गंभीर आवाजात म्हणाला, अव सर, असं समजून चालणार नाही. आम्हीही विज्ञान मानतो, पण ज्यानं अनुभव घेतलाय तोच खरं सांगतो. लक्षात ठेवा, अमावस्येला शाळेत पाऊल बी ठेवू नका. एवढं बोलून ते म्हातारे निघून गेले. त्या रात्री झोपताना अभिजित सरांना पहिल्यांदा वाटलं, खरंच काहीतरी आहे का त्या शाळेच्या मागे? एवढे लोक म्हणताय म्हणजे खोटंही ठरवता येणार नाही. काही दिवस सरांनी शांतपणे शिक्षण सुरू ठेवलं. मुलं त्यांना खूप मानायला लागली. त्यांच्यावर गावकऱ्यांचा विश्वास बसत चालला होता की हा नवा शिक्षक गावात बदल घडवेल. पण सरांच्या मनात मात्र एक शंकेचं बीज पेरलं गेलं होतं. ते म्हणजे शाळेच्या मागचं स्मशान. खरंच तिथे काही लपवून ठेवलंय का? त्या दिवशी पावसाळ्यातलं वातावरण होतं. दुपारपासून ढग दाटलेले. पावसाचे थेंब छपरावर आपटून खडखडाट करत होते. संध्याकाळी 4:30ला मुलं घाईघाईने घरी गेली. सर, चला ना, उशीर नका करू, शिपायाने त्यांना सांगितलं. पण अभिजित सरांनी आज ठरवलं होतं की आज ते शाळेतच थांबणार. ते वर्गातच बसले, खिडकीतून बाहेर पावसाच्या धारांकडे पाहत. वारा गुरगुरत होता, पानं फडफडत होती. वातावरणात एक विचित्र थंडावा पसरला होता. आणि अचानक वर्गाच्या मागून आवाज आला, एक मृदूसा रडण्याचा.
मला सोडवा, वाचवा मला. सर जरा दचकले. त्यांनी टॉर्च लावला आणि खिडकीतून बाहेर डोकावलं. पिंपळाखाली एक पांढरी आकृती उभी होती. ओले केस चेहऱ्यावर चिकटलेले, हात जोडलेले. तिच्या पायात पैंजणं आणि पैंजणांचा आवाज येत होता. सरांनी नीट बघितलं. ती आकृती त्यांच्याकडे हात करून इशारा करत होती. इकडे ये, इकडे ये. हाताने त्यांना तिच्याकडे बोलवत होती. सरांनी दार उघडलं. पावसातच धावून बाहेर पडायचं ठरवलं. पण त्यांचे पाय मात्र जमिनीतच खिळल्यासारखे झाले होते. ते पुढे जाऊही शकत नव्हते. जणू कुणीतरी त्यांच्या पायातलं रक्त गोठवून टाकलं होतं. घामाच्या धारा वाहू लागल्या. त्यांनी जोरात जय श्रीराम असा ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज घशातच अडकला. इतक्यात एक वीज चमकली. त्या प्रकाशात ती पांढरी बाई अगदी जवळ दिसली. तिचा चेहरा एकदम पोकळ, डोळ्यांच्या जागी काळी खोलगट पोकळी. सरांनी डोळे मिटले आणि जेव्हा परत उघडले, सगळं काही शांत झालं होतं. मुसळधार पाऊस सुरूच होता, पण ती आकृती आता नाहीशी झाली होती. त्या रात्री वाड्यात परतल्यावर सर झोपायला गेले, पण त्यांच्या डोळ्यात झोपच नव्हती. छतावर पाण्याचा आवाज, झाडांच्या फांद्यांचा सळसळाट आणि अधूनमधून कानाजवळ कुजबुजल्यासारखा भास. मला सोडवा, वाचवा मला. त्यांनी डोळे उघडले तर खोलीत कोणीही नव्हतं, पण आरशावर ओलसर अक्षरं उमटलेली. मला मुक्त करा असं काहीसं त्यावर लिहिलेलं होतं. त्यांनी डोळे चोळून पुन्हा पाहिलं तर ते अक्षरं गायब झाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सरांनी ठरवलं, हे स्वप्न असेल, तणावामुळे होत असेल, पण मी आता याचा शोध घेणारच. त्यांनी मुलांना बोलावलं. काल कोणीतरी मागच्या खिडकीत दिसलं, तुम्हाला असं कधी दिसतंय का? मुलं थोडी घाबरली. शेवटी एक धाडसी मुलगा उठून म्हणाला, हो सर, आम्हाला रोजच दिसतं. कधी ती खिडकीत उभी असते तर कधी पिंपळाखाली बसून रडते, पण आम्ही तिकडे गेलो तर पाय हलतच नाहीत. सर थबकले. हा अनुभव फक्त त्यांचाच नव्हता, मुलांनाही तोच येत होता. त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा पाऊस पडत होता. अभिजित सरांनी ठरवलं, आज काहीही झालं तरी मी सत्य शोधणारच. ही बाई नक्की कोण आहे आणि तिथे का दिसते आणि ती रडत का असते, याचा उलगडा केल्याशिवाय मला शांत झोप लागणारच नाही.
6:30 वाजले होते. शाळा पूर्ण रिकामी झाली होती. शिपायानं शेवटचा दरवाजा लावला आणि सरांकडे पाहून म्हणाला, सर, अजून थांबणार आहात का? अहो, विषाची परीक्षा घेऊ नका, परत सांगतो तुम्हाला, काळजी घ्या. सरांनी फक्त मान हलवली. त्यांच्याकडे टॉर्च आणि वही होती. ते मागच्या कंपाऊंड वॉलजवळ गेले. पिंपळाखालून नेहमीसारखा थंड वारा सुटला. जणू जमिनीतून धुकं वर येत होतं. त्यांच्या कानाजवळ अचानक एक मृदू आणि ओलसर आवाज आला,
इकडे ये, मला सोडव.
सर जरा दचकले. आवाज नेमका कुठून आला हे त्यांना समजलंच नाही. टॉर्चचा प्रकाश पिंपळावर टाकला आणि तिथं ती उभी होती. पांढरे कपडे, मोकळे केस, डोळ्यांमध्ये लाल ठिपके. ती दोन्ही हात पुढं करून सरांकडेच बघत होती. सरांना त्यांचे पाय आता जड वाटू लागले. जणू काही अदृश्य दोऱ्यांनी पाय पकडून ठेवले होते. ते पळू इच्छित होते, पण शरीर मात्र हलत नव्हतं. त्यांच्या कपाळावर घामाचा थेंब आला. ते मनातच म्हणाले, हे खरं नाही, ही फक्त कल्पना आहे. पण अचानक त्या बाईनं किंकाळी फोडली. संपूर्ण स्मशान थरथरलं. कावळ्यांचा थवा उडून गेला. सरांनी डोळे मिटले आणि तेवढ्यात त्यांच्या खांद्यावर कोणीतरी थंडगार हात ठेवला. अगदी थंडगार, बर्फासारखा. सर किंचाळूनच मागे वळाले, पण मागे कुणीही नव्हतं. त्यांनी पुन्हा पिंपळाकडे पाहिलं. ती बाई आता अगदी जवळ येत होती. एक एक पाऊल टाकत, पैंजणांचा छमछम असा आवाज करत. अचानक आकाशात वीज चमकली. त्या प्रकाशात सरांनी स्पष्ट पाहिलं, ती बाई पायांनी चालत नव्हती, तर हवेवर तरंगत येत होती. सरांचा जीव थरथर कापू लागला. त्यांनी टॉर्च जमिनीवर फेकला आणि मोठ्यानं ओरडले, देवा, वाचव मला या संकटातून. मोठ्याने वीज चमकली आणि क्षणभरात ती अचानक गायब झाली. दुसऱ्या दिवशी गावात एकच गोंधळ होता. शाळेजवळचे दोन गुराखी रात्री उशिरा गाई बांधायला आले होते. त्यांनी पाहिलं की पिंपळाखाली अभिजित सर एकटेच उभे होते आणि त्यांच्यासमोर हवेत लटकणारी पांढरी आकृती. गावकऱ्यांनी ही गोष्ट ऐकली आणि म्हणाले, सर, तुम्ही आता या गोष्टीत गुंतलात, ती आत्मा तुम्हाला सोडणार नाही. पण अभिजित सर पक्क ठरवून बसले होते, भूत असो वा आत्मा, मी या रहस्याचा शेवटच करणार. त्यांच्या मनात आता एकच प्रश्न सतत घुमत होता, ती बाई नक्की कोण आहे आणि का म्हणते मला सोडवा, वाचवा मला, असं का म्हणत असेल?
अभिजित सरांनी ठरवलं, आता हे गुपित फक्त स्वतःपुरतं ठेवायचं नाही. शाळेत रोज विद्यार्थी काहीतरी अनुभव सांगत होते. कुणाला शौचालयात बाईचा आवाज ऐकू येत होता, तर कुणाला भिंतीतून कुजबूज ऐकू येत होती. काहींनी तर वर्गातच एखादी पांढरी सावली पाहिली होती. दहावीतला राहुल नावाचा मुलगा उठून म्हणाला, सर, मी परवा झोपलो होतो आणि मध्यरात्री मला वाटलं कुणीतरी माझ्या कानाशी बोलतंय, इकडे ये, इकडे ये. मी घाबरून डोळे उघडले तर खिडकीतून एक बाई मला हाताने इशारे करून बोलवत होती. तिचे डोळे लाल होते, कपडे ओले, जणू पावसात भिजलेली असावी. मी मोठ्याने किंचाळलो. आई बाबा आले, पण त्यांना तिथे काहीच दिसलं नाही. ते म्हणाले, तुला स्वप्न पडलं असेल. पण सर, मला खात्री आहे ते स्वप्न नव्हतं. संपूर्ण वर्ग थरथरला. आता पूजा नावाची मुलगी, तीही उठून बोलू लागली, सर, मागच्या आठवड्यात मी दुपारी शौचालयात गेले होते. आतमध्ये कुणी नव्हतं, पण अचानक एका कोपऱ्यातून रडण्याचा आवाज आला आणि कोणीतरी विव्हळत म्हणत होतं, मला सोडवा, वाचवा मला. मी टॉर्च लावली तर तिथं कुणीही नव्हतं, पण जमिनीवर ओले पावलांचे ठसे होते. ते थेट भिंतीत शिरले होते. पूजा बोलून संपली. तिथं बसलेल्या मुलांच्या अंगावर काटा आला. सर्वात शांत स्वभावाचा मुलगा अजिंक्य, तोही अचानक म्हणाला, सर, माझ्या आजोबांनी सांगितलंय की शाळा बांधताना मागचं स्मशान हलवलं नव्हतं. काही जळालेली प्रेतं तिथल्याच मातीखाली गाडली गेली. त्यात एक बाई होती, तिला कोणीतरी जिवंत असताना जाळलं होतं. लोक म्हणतात तीच आता आत्मा बनून भटकते. अभिजित सरांच्या अंगावर शहारा आला. सगळ्या गोष्टी जुळायला लागल्या होत्या. ती पांढऱ्या कपड्यातली बाई, तिचं सततचं मला सोडवा, वाचवा मला हे वाक्य आणि अजिंक्यने सांगितलेली सत्यकथा. सरांनी सर्व काही वहीत लिहून घेतलं आणि म्हणाले, मी या स्मशानाचं सत्य उलगडणारच, तुम्ही घाबरू नका. आता पुढचं पाऊल मी उचलणार. त्या रात्री सर घरी झोपलेले असताना मध्यरात्री त्यांना एक स्वप्न पडलं. पिंपळाखाली तीच बाई उभी आहे. तिच्या डोळ्यातून रक्त येतंय आणि ती म्हणते, माझं नाव सुजाता, मला जिवंत जाळलं होतं, मला मोक्ष मिळव, नाहीतर इथल्या प्रत्येकाला मी घेऊन जाईन. सर दचकूनच उठले. त्यांचा घसा कोरडा झाला होता. सरांना आता खात्री झाली, ही आत्मा एक भूत नाही, तर एक अत्याचाराने मेलेली आत्मा आहे. तिच्या आत्म्याला शांती मिळाली नाही म्हणूनच ती शाळेत भटकते. असंच चालू राहिलं तर मुलांच्या जीवाला धोका आहे.
सर नक्की करतात, मला तिचं सत्य शोधावंच लागल. तिच्या मृत्यूच्या मागे नक्की कोण आहे? अभिजित सरांना त्या रात्रीचं स्वप्न विसरता येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सर थेट शिवाकाका नावाच्या वृद्धाकडे गेले. शिवाकाका जवळपास 80 वर्षाचे. गावातल्या सगळ्यात जुन्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. सरांनी त्यांना विचारलं, काका, शाळेच्या मागचं स्मशान, तिथं सुजाता नावाच्या बाईबद्दल काही ऐकलंय का? शिवाकाका थोडं गप्प बसले आणि मग खोल श्वास घेत म्हणाले, हो, सुजाता. तिची कथा गावातल्या फार लोकांना माहीत नाही, पण मी पाहिलंय तिचं आयुष्य नष्ट होताना. तर मित्रांनो, ही सुजाता नेमकी कोण, तिला कसं मारलं गेलं आणि ती मुक्त होते की नाही याचा उलगडा उद्याच्या भागात होणार आहे, तर बघायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, पुढील भागांच्या नोटिफिकेशनसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भागांची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.